जम्मू काश्मीरमधील पहलगाम हल्ल्यानंतर आठवडा उलटून देखील केंद्र सरकारकडून ठोस कारवाई झाली नाही. आमचा नुसता गडगडाटच, गरजेंगे या बरसेंगे क्या, असा सवाल माजी आमदार अनिल गोटे यांनी केंद्र सरकारला केलाय. तुम्ही वेळ आणि ठिकाण ठरवा ही तीनही दलप्रमुखांना दिलेली मोकळीक म्हणजे देशवासियांची फसवणूक आहे, असा आरोप देखील शिवसेना नेते आणि माजी आमदार अनिल गोटे यांनी केंद्र सरकारला उद्देशून केलाय. इंदिरा गांधी यांनी कोणतीही वल्गना न करता निर्णायक पावलं वेळेवर उचलली होती, पण आजचं नेतृत्व हे केवळ जाहिरातबाजी आणि श्रेयासाठी प्रसिद्ध आहे. देशभरामध्ये वृत्तपत्र आणि वाहिन्या अजूनही फक्त सरकारचं समर्थन करत आहे की काय अशी परिस्थिती आहे, असं अनिल गोटे यांनी म्हटलंय. 140 कोटी जनतेची ही सरळ सरळ फसवणूक आहे, असा आरोप देखील अनिल गोटे यांनी यावेळी केलाय. राज्य सरकारनं हौतात्म्य पत्करलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना दिलेली आर्थिक मदत ही अपुरी आहे. अशा घटनांनंतर राजकीय टीका न करता निर्णायक कृती योग्य वेळी झाली पाहिजे, असं माजी आमदार अनिल गोटे यांनी यावेळी म्हटलं आहे.
पहलगामच्या पार्श्वभूमीवर मी एवढं सांगू शकतो की या देशामध्ये पुन्हा लालबहादूर शास्त्री आणि श्रीमती इंदिरा गांधी पैदा होऊ शकत नाही. लालबहादूर शास्त्रीने लाहोरपर्यंत फौजा घातल्या होत्या आणि इंदिराजींनी एक देशच निर्माण केला, पण कधी आवाक्षर काढलं नाही त्यांनी. हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, सबक सिखाएंगे, अजिबात नाही. आणि देशप्रेम देशप्रेम म्हणतात ते इस्रायलपासून शिकलं पाहिजे. इदी अमीन असा इस्रायलचं विमान पळवलं अँटेबेला, इस्रायलने 5 दिवसाच्या आत ते विमान, प्रवासी सगळे घेऊन परत आले. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की कोंबडा आरवतो खूप, पण अंडा काही देत नाही, अशी या सरकारची परिस्थिती झालेली आहे. बस.